केरो असो दरवर्षी परमान याय वर्षी नामा म्हणे सेवा केला ने म चालविला माझा अशे प्रकारे ती ये दळेरो दळभार आणि हमार गोविंद महाराज भकम दळेरो एळेरो दिंडी चालखेरो आणि अबे आवे आवेशि प्रकाशित वेरो छ आणि मोठो वेरो छ अशा प्रकारे ती ग्य देरो प्रवास भवानी नगर ते पोंडोळगड ते ग्यार ग्यर गारेरो प्रवास अशा प्रकारे ती आणि शहाभाय बी गार गार वर्षे ती सुरुवात होई वाँ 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 और औज प्रमाण आणि कार्यक्रम आज परतवारी आहा निमित्ते ती हा आता जे हमार जागे जागेची महिमा गोकुळ वसविले रामा हा असे प्रकारे ती गोकुळ नगरी आणि हमार जे आता उपस्थितींच हमार ज्येष्ठ गुड हमार रामराव महाराज खपाट पिपरी वशेच हमार ए नगरी नगर निवासी शिवाजी महाराज हे आता उपस्थितींचं असे प्रकारे ती हमार दुधाराम महाराज जती जवळ शिवदास महाराज लोणगाव आणि रामदास महाराज ही फाउंडेशन आपलं काशीरो फाउंडेशन ई आपले सारो देखो ज्याची खबी पोळी त्याची वाजवाय विठाळी अशा प्रकारे ती अंबादास हमा, महाराज हमार किशन महाराज आणि देवीदास महाराज आ आवा भळेचं आपण छो आणि हे जे शे हमार लावा लष्कर आप, से आप नाम लेतो तो कोनी भकम शेच तो असे प्रकारे ती आणि कार्यक्रम जे शेन शेणच कल्पनाचं आणि मालम मालमच आणि जे अब वेळ म्हण आणि जे समोर युट्यूब चॅनल लाखा बंजारा युट्यूब चॅनल ही आपण आयोजित करमेलचा असे प्रकारे ती ही सारी प्रसार वेवाळ आणि काही वेळ ही समय असोच की काही एखादी वाद कमी पड छ देखो आज सेवा ते बरोबर रे नाही कधीतरी एक वाद कमरच आज मोदीनी एक वाद कमच असे प्रकारे तमने नामने नी एक वाद कम रेज छ और काही खेद मानेर काम नी अरे सारो आत्मतवी करो वंदन चरणी घालो नि लोटांगण सह झालो लिन पण कृपा बळे गुरु र ब्रह्म गुरु विष्णू गुरुर देव महेश्वर गुरु साक्षात परवर श्री गुरु हे स्वर्गापरी सुखा नमस्कार माझा सर्व लोका बोल शेवा लो महाराज की ज्वालामुखी जगदंबा देवी की बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जेतालाल भगवान की भले गोविंद महाराज की हा तो न मारू रे या जो सेवा भो सेवा

पर बोड सेवा मारी वाजा भजा पर धोणे बाळा सेवा काही उदन कपूर चला तरी वशाळो शवदास माऊली चैतन्य शक्ती असे प्रकारे ती ओ आपले कुळदैवान कुळदैवत आहे या रामराव बापू ही गादी चलावळो धर्मेर गादी चलावळो ओन ओन प्रार्थना करताणी ज्याची खवी पोळी त्याची वाजवा विटाळी असे प्रकारे ती जेर नामे ती काला खादे और जय बोला बोलो जय हा तर ये भजन स्वरूप आनंद मानताणी हमार देविदास महाराज वाकेखर वनोर सांगते एकवीस रुपया और सातो साथ ये अपनो रामदास महाराज पवरा देवी आ ए प्रेमी शांति देखिल आ एक ही सप्रेम हटाओ धन्यवाद जय शेवालाल जय शेवालाल ओम नमो जय गा वेद प्रतिपागा जय जय समुद्र वेदात्म तत्व रूपा देवा तुची गणेशु सकल आर्तमति प्रकाशु मने निर्वतीदासु अवधारी जोजी असे प्रकारे ती वर चालणी किदो चार शास्त्र अठरा वेळ चालणी किदो नोरो मंथन करता गणेन मान मान असेच प्रकारे ती सुंदर जोरोमान जन देणू लागत हा मान न दिने हा उ काळेन छबी आणि काळे हमारो शिवाजी महाराज नगर रो ए महाराज हमार परमपूज्य शिवाजी महाराज ओनोर शांती देखील एक विशेष रुपया स प्रेमिटा धन्यवाद जय सेवालाल अशे प्रकारे दे हमार ई दिंडी छालक आ दिंडी छालक आणि हमार जे जन का छा आपली आई ताई छे जो जागता धन्य माता पिता ओ यानी बा पे काई केला सुंदर धन्य माता पिता तया छिया ओन धन्य लागछ सुधा बिदा ज्या बोटी तर भाईयो हमार गोइंद महाराज आणि ओनेर सौभाग्यवती पार्वती बाई ओ हमारे बहने शांति जोड़े शांति 100 रुपया सप्रेन भेटाओ धन्यवाद आ रूपा देखले बाई सुखे रे माई तोना जगदंबा साईं ए नुखे रे माई रूपा देखले बाई सुखे रे माई ओ जगदंबा साईं रे मा रूपा देखले बाई रूप देख लय बाई सुखे रे माई तो जगदंबा साई हे दुखे रे माई पण हर करा कराचा अरे लार पाणी पडो कोणी मीना भरो हे गो आदन खर परो खाई देवे लोक भजरे खे दिले अरे सुख में सुमर ना ना दुख में करे याद दुखे म्यात करीत आवछु आई रे आई रे ओन सके मळानो लागे छे जन उ साई होत छे और सारू भजन छेई रूप पाहतालो छेनी सुख जाले हा ए छोजणी जे छे ए छोजणी जर सुख करे वेणू तो अन काय कत ओ साधु संत वा आकीन सेर आए हाव ओ आकीन सेर आए आगाडी वाह ए ए इंद्रियन जत आए आगाडी ओ इंद्रियन ताबे मिली दे, जन कांई कच च देख बाई सुके रूपा देख लह बाई सुके रे मा

ए भगवानेर भक्ति वाह वाह भक्ति बकल प्रकारेर छ चा। हां छ छ चा, हा, सात आठ नऊ प्रकारेर छ चा। जे माती सेन के दिनी है। जे सांभळे वाळ लोकचा हाई भक्ति खर्च करण के दिनी हा। हा, सामले कुर भक्ती। है हां सांभळे वाळ लोकुर भक्ति हाई सफल वे जावछ वाह वाह आन तमारा हमार ई जमेवाळो कोणी तेरे सारु नित्ये नेम नामे परानी दुर्लभ हां लक्ष्मी वरलभ त्या जवळे वाह वाह प जाबे लक्ष्मीन कन आपणे लायर छ हाई आज भली आयनी ई औडा भलो स्वाला चलाए न वो उ केरी वात जमेनी और कुछ भाग्यवंताच्या घरी होतो भजन पूजन त्याची वाट पाय र गुनंदन ओ भगवान केरकंती काम करा लेर छ और हाथेर माई छ चा। ओ चाकरी वर हाथेर माई जो काम करान केर केर कंदी कुलो छे जेरो जिसका काम उने थाय बिच में का गोता खाये उ जेरो काम जेन लगाड मेलो छ अन ओ काम करा आणि आपाणा आपा आई जे जावा और सारो कबखे विछडे कब खे कबा मिले कब मिलावे राम रघुनाथ की करबा भोई हो जन मले त महाम उषा भार कृपा दृष्टी येगी ओ बापू कंदी काम करानले रोच आणि ई बात ई शेवट रे आज लार उरे सर्वात छे भकम काही वाते वे जाय वे जाय पण लार जर उरे रे हणो तो ये काम येती उरे ये काम उरे संताच्या ही भूती जगाच्या कल्याणा देह कष्टविती परोपकारे साधु संतोरी साधू संते चाकोरी ती जावा आणि लार उर जावा लार अरे सारू देख ले बाई तू सुखेर माई तू रूप देखला आणि डोळा ती जर रूप देखली दे आणि जर वातच कळे गी हा सुखेर माई जगदंबा पाये शिवाय रे नी हा हा और शिवाय उ पाये वाळ छेरी अन वन वसे मने भाई माहिती हाक मारा आणि आपणो काम करा आपणो काम आव्हान वागळे रो वडू झाला मारा ओना yeah! ना खरोच मालम छे छेनी सुंदर वा पण मालमचानी छेनी छेनी चे दन आतम गो अंधारो पडगो हा और परवास चालू वेगो वा हा आणि दन निकले रे आंग हा ओल्टो टंग जावछ तू नकरा कर्मत नी रे आता भजन चाल रोज छेनी तू नकरा कर्मत नी आता ओरे सारू हा और परवास दन आतम गो परवास चालू वे जावछ हा आणि सुरवे निकले रांगो ओल्टो टंगच ओरे सारू काय कागला रो की दे सन्मान आशे कागला रत <laughs> कागला रो की दे सन्मान राज हाव शेर लगे पंक्ते मा आगा। आगा। आवत काय खाण दुसरो काय महाराज खायन काय किमीच काय दुदन जामणन घीन गोळन साकऱ्यान हा पण आवी कागला ना हा इकेला मन काय इंटरेस्ट आरो कोणी हं मना हं शेर पंक्तें में इंटरेस्ट आयनी करो छ आन मन चव लागे छ लागे अब बड़ा वन कौडा सम्मान दिने हां कौडा सम्मान दिने हैं कौडा सम्मान देन हं शेर पंक्तें में लेगे ले में हैं हां आन वन जमी कोनी वा तू जो हई नु आवे जमरो कोनी कोनी हई जमरो कोनी काई लोकु ना और औरे सारू काई कज भजन कचे ओ नवागले रो ओटो जल मारे मान कोण कीदी कोवल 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 खेला हां एक दन आसवातेगी सुंदर कस हाँ. मोर नाचरो मोर नाचरो हां अन मोर नाचणे देख थाणी कोवल खेला मार केला गो काय मालक सोबे कलाव हा ये दिवया कर लोक लाव मग वाह पण वाया फाटके कपडा करतो आईनी नी आ हा ए महाराज करतो आज आपले वारवणा हा आपनो हो हा पण नवे कपडा लागस नवे लागत छ लागस वाह शाल लागछ हा से डगडगिना लाग शे लागछ केला हा असे वान घे वाया जे मिळो कोणी मग कोरी घरेन जाऊ हा घरेन जाऊ वाह असो सौंदर्य सो रूप ले ताणी हा आनी र सोबत ये माटी सोबत वाया लागो आणि असोच माटी र छट हाव ये माटी हा छकोणो छट पावडर लगा मारास द काय व ससुरू हां चलेगी महाराज घरे ना हां चालेगी सौंदर्य सु नाही डाग ना घालन सुंदर असं रूपले नाही संजना बिया मोर वडागो या जोबलो घुबडा गळेम <laughs> ले ज्ञान आणि अज्ञान रे वाच ज्ञानी आणि अज्ञान ई अज्ञान ई अज्ञान रे माई गुद्य को खूप काही लोक कालेन मंगळवारी देखे रे ती मंगळवार कालेन एक <laughs> भी पामा मन घर कोणी येते खलास महाराज हा महाराज वाद खरच खर खर्च कोणी महाराज एक मध्ये कोण आवडा तांडे एक मनक्या क्या छेनी खरोखर <laughs> का हमार विष्णू महाराज सोबत मग तेलगा मेंढरू वाद खरं जर हमार चेरचा चर्चा हुई, हुई जर बदले खरोखर वाद वाच करता हमार विष्णू महाराज रेवा भडोळी तांडा ढोलकी वादक ओर सामती एक अंड प्रेम भेट धन्यवाद जय शेवालाल ओ रे सारू ढोलकी काला कोण ढोलकी तो पकड्यावाळा कोण येते कोण कोण पकड्यावाळा कोई न रकर्शी साहित्य जमी कोणी वाचव ना ढोलकी लाईनला गाड्यावाळ राहा पण ओ एकलो रो व ती आर म्हणा आणि मग वाटे बरू वा असे प्रकारे ती भिया मोर वडगो आचो भलो घुबड गळेम पडगो ही आई आई बिचारी आई काय हुसलेरी छंडाळो देखो काय वाया सुरू काय थोडा लोक हुसलेच का वा वा रतरी काय थोडा हुसली तो काय बाहेर आ हा मारा ठ्यास ठ्यास करज मन ग्या न महाराज आई चली आई पण बात कशी वेगी मोर वडगो ओ जागे घुबडाण बसगो देख ओ जागे पर

�በትልን አትልነች ኢትያያ विषय सारी जग उर पाठ गो पाच विषय पाच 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 विषय रे माई सारी जग भरमा गो आणि भुंगा देख तुझा और रसी विषय सुगंधा माई सुगंध विषय रे माई सवन बागेम मिले गे महाराज आम्हाला बक्क आचे आचे म्हण की आणि दिडीमले जावच हो पण ओवढीच केवायशी करत चालतोच चालतो महाराज काय थोडाकच कच काय पण चालतो चालतो केवायसी करेल पण वो भुंगान बागे मले गे बकळ भुंगान बागे मलाय बकल भुंगान बागे मलाय पण वन सुगंध कोणी मिठो लाव केला हमारो काले रोज मिठो काले रोज ओरे सर वेळ कमी छ मारी सोना केरी सो कळी हनावर तेरो ¡Vamos! नव रत्ने हार देखो महाराज नव लगा लगामेलो भगवान ये न, नव रो साथ लगा मेलो जतेरोत कसो देखो जत जता जता छेली वसो साज लगा मेलो, मेलो। देखो महाराज सुंदर सौंदर्य सु, देना को हाँ, हाँ। दी कान दिनो हां जी दी आखी दिनो दिनो दी नाक दिनो दिनो ई मुंडो दिनो महाराज वाह वाह आ ई ए शरीर ने झाकन ए शरीर संरक्षण करे सारु तोचा नामेर तोचा नामेर पिंद्रिय दिनो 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 असो भगवान येन सजायो हां हां आनी तीन गुणेर तीन रंगेर साखळी तीन गुन्हे कंती उत्पत्ती ही भगवान उत्पत्ती कि दो पाचातो कल धात आवडी मांडणी करता नी चार दे जोडो माई चार देह चार हा स्थूल देह सुक्षेम कारण महाकारण अन महाकारणे रो ऊपर पाच वाती कारण व भगवाने रो रैवास भगवाने रो अशा प्रकारे ती ए बारक्याचे मुंडे ती म्हणजे काही गातो आवछ असे पद्धती जितनी बुद्धी उतना पतलाय हउर कासेलाय असे प्रकारे ती हा अबई हमार महाराज लोक भक्मा मेले छ भकमच शेण आपण जवळ वेळ दे आणि वेळ देताना शेरो कार्यक्रम आपल्याला थोडा थोडा शेण लेअरच यासाठी केला होता आठ शेवटचा दिस गोड हो पावलो विसावा कुंटली या धावा त्रस्त कौतुक वाटे झाली बेचाचे नाम मंगळाचे तेने गुन्हे तुका मने रोवडी आता चार दिवस खेळी मिळे अशा प्रकारे ती शेण आपल्यानं खेळ मिळे ती आवडी रातर काढेलच जय शेवालाल जय शेवाला